नमस्कार, मी प्रदीप माने पाटील, अध्यक्ष, अखिल भारतीय सरपंच परिषद, पश्चिम महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचा जिल्हा मेळावा आपण तासगाव येथे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घोषित केला होता, परंतु हा मेळावा येणाऱ्या शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परशुराम मंगल कार्यालय, तासगाव येथे आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे, त्याचबरोबर उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील उपस्थित राहणार आहेत. शिवाय अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील कुर्डुकर यांचे मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आणि या जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील आमदार, आजी माजी खासदार उपस्थित राहणार आहेत. सरपंच संवाद कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर या जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी आर टी ओ साहेब असतील, जिल्हा उद्योग केंद्राच्या मॅडम असतील, पी डब्ल्यू डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, सर्व अधिकारी आपल्यासोबत संवाद करतील आणि आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरं देतील. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये गावखेड्यातील समस्या याच्यावरती चर्चासत्र आपण आयोजित केलेलं आहे. प्रत्येक सरपंचाच्या मनातील प्रश्नाची उत्तरं या कार्यक्रमामध्ये निश्चित मिळतील. आपल्या गावाचा विकास साधण्यासाठी, सरपंचाचे हक्क व कर्तव्याची जाणीव करून घेण्यासाठी आपण सर्वांनी शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दहा ते चार या वेळेत आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण हा कार्यक्रम वेळेत आणि ताकदीने पार पाडण्यासाठी सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी उपस्थित राहावे असं आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.